अध्यासन केंद्राचा हा पहिला कार्यक्रम सार्वजनिकरित्या होतोय. मी तमाम मराठी भाषिक आणि पुण्यातला एक कार्यकर्ता म्हणून मी या केंद्राचं अभिनंदन करतो, आभार मानतो पुणेकरांच्या वतीनं. दीपक पवार सर आहेत, शाहीर आहेत आमचे सगळ्यांचं. मी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता म्हणून भूमिका मांडण्याची भूमिका थोड्या वेळापुरती माझ्याकडे आहे, बाकी मी संयोजकातलाच आहे. सकाळी मी उद्घाटनाचं सत्र ऐकत असताना आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये डाव्या समाजवादी भाषिक अंगानं दलित चळवळीतले अल्पसंख्याक समुदायातले कार्यक्रम असले की काँग्रेसचा म्हणून मी तिथं जातो त्यावेळेस मला एक दडपण येतं, कारण 75 वर्षातला काँग्रेसचा राग हा तिथं निघत असतो आणि काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून ते ऐकणे, ते समजून घेणं ही माझी जबाबदारी समजतो. मराठीच्या अंगानंही दीपक पवार सरांनी किती आक्रमक सकाळी मांडणी केली आपण बघत आहात, पण त्यांनी जितक्या आक्रमकपणे 75 वर्षातल्या एकूण सगळ्या कामगिरीवर बोलले त्यापेक्षा जास्त आक्रमकपणे ते आता भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि नरेंद्र मोदी, देवेंद्रजी फडणवीस यांच्या हिंदीच्या आक्रमणाबद्दल बोलतायत. तर मला त्यांचं या काळातलं हे आक्रमकपण मला भावतं. माझ्या काळातल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला आमच्या काळातले जे काही लढाऊ माणसं आहेत त्यातल्या मोजक्या लोकांपैकी या अध्यासन केंद्राच्या धुरीणांचा समावेश होतो. मी त्यांचे आभार मानतो. मी काँग्रेस पक्षाचा म्हणून भूमिका मांडत असताना आमच्यासमोर मराठी भाषा, महाराष्ट्र राज्य, एक समुदाय, एक भाषा, एक देश अशी भूमिका आम्ही मांडावी का, मांडली पाहिजे का, हा प्रश्न काँग्रेसच्या स्थापनेपासूनचा आहे. त्या काँग्रेसच्या प्रतिनिधींना ज्यावेळेस एका भाषेचं आंदोलन, एका भाषेचं राज्य, एका भाषेतल्या समुदायाच्या आशा आकांक्षा ज्यावेळेस ॲड्रेस करायची वेळ येते त्यावेळेसच आम्हाला विचार करावा लागतो आणि तो केलाच पाहिजे. याचा दुसरा अर्थ असा नाही की त्या स्थानिक भाषेमधल्या, त्या राज्यामधल्या लोकांच्या स्थानिक संस्कृती, ज्याला आपण विविधतेत एकता हे तत्व स्वीकारलेलं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष होईल अशी काही भूमिका काँग्रेसकडून होणार नाही. हा कटाक्ष आम्ही नेहमी पाळतो आणि तो पाळलाच पाहिजे. इथं सुद्धा जो दुसरा मंच आहे आयोजकामध्ये तो महाराष्ट्र देशाभिमानी मंच असं लिहिलेलं आहे. तर ज्या ज्या वेळेस मी माझ्या मराठी मातीची, महाराष्ट्राची, मराठी संस्कृतीची भाषा करत असतो त्या त्यावेळेस ते अखंड ज्याला आपण एक मानव जात म्हणतो त्याच्याकडे घेऊन जाणारे ज्ञानेश्वरीही मला माझ्या मातीतून आलेले होते आणि अवघ्या विश्वासाठी पसायदान मागणारे ज्ञानेश्वरी मला माझ्या मराठी भाषेने, मराठी संस्कृतीने दिलेले आहेत. याचंही भान आम्हाला असलं पाहिजे, ते आम्ही पाळण्याचा कसोशीने प्रयत्न करतो.
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची जी एकूण आव्हानं आहेत भारतासमोरची, त्यातलं एक मोठं आव्हान आज महाराष्ट्रासमोर भाषेच्या अनुषंगानं आलं म्हणून थोडी खळबळ झाली, त्या निमित्तानं आपण एकत्र आलो. आमच्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष हे या देशातल्या विविधतेला नख लावण्याची जिथं जिथं संधी भेटेल तिथं तिथं आक्रमकपणे सत्तेचा वापर करून ते पुढे जात आहेत हे आम्ही बघतो. कर्नाटकमध्ये लिंगायत समुदायाला, लिंगायत संस्कृतीला त्यांनी कशा प्रकारे नख लावलेला आहे हे आम्ही तिथं जवळून बघितलेलं आहे. ज्या दक्षिण भारतामध्ये तमिळनाडू, केरळ असतील, आपल्या भाषिक अस्मिता तेलंगणा असेल, महाराष्ट्र असेल, इथे आम्ही भारतीय जनता पक्ष कसं काम करतो हे आम्ही पाहतो. मी केरळमध्ये पूर आला होता 5 वर्षापूर्वी, राष्ट्र सेवा दलाचं काही मदत साहित्य म्हणून घेऊन आम्ही केरळला गेलो होतो. तर केरळच्या इलेक्ट्रिसिटीच्या पोलवर छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अर्धाकृती पुतळा त्यांनी शिक्का असा छापलेला असतो. मी माझ्या तिथल्या साथीला विचारलं की हे शिवाजी महाराजांचं असं का छापतात तिथे, तर त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाचा प्रचार शिवाजी महाराजांचा फोटो आणि त्यांचं हे स्टिकर घेऊन केरळमध्ये होतो. आणि मग त्याचीही मतं शिवाजी महाराजांविषयीची, त्याचीही मतं महाराष्ट्राविषयीची ही प्रतिगामी शक्तींनी जी मांडलेली आहेत किंवा जी मांडली जातात तीच होती, हे मी केरळमध्ये पाहिलेलं आहे. तर महाराष्ट्रामधली प्रतीकं ही देशभरामध्ये उजवा विचार, RSSचा विचार घेऊन जाण्यासाठी वापरण्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि RSS कार्यरत असताना महाराष्ट्राची मराठी माणसाची आपली जास्त जबाबदारी आहे की त्यांचं हे जे आक्रमण आहे ते थांबवण्यासाठी आपण बोललं पाहिजे. ते आक्रमण वारकरी संप्रदायावरचं आहे, ते आक्रमण लिंगायतांवरचं आहे, ते आक्रमण महानुभावांवरचं आहे, ते आक्रमण आमच्या मढीच्या नाथांच्या मंदिरामध्ये सुद्धा आम्ही बघितलं की तिथे मुस्लिमांनी यायचं नाही असं सांगितलं गेलं. ज्या नाथ संप्रदायाची नाळ ही जशी वारकरी तत्वज्ञानाशी जोडलेली आहे, जशी अद्वैत तत्वज्ञानाशी जोडलेली होती, शैव पंथाशी जोडलेली होती, तशीच त्या नाथ संप्रदायाची एक नाळ तिथल्या सुफी संप्रदायाशी जोडलेला इतिहास आम्हाला माहीत आहे, आम्ही शिकलेलो आहे. पण त्याच मढीच्या मंदिरामध्ये मुस्लिमांनी यायचं नाही असं ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील आणि नितेश राणे सांगतात त्यावेळेस ती फक्त राणे आणि विखेंची भूमिका नसते, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि जे संघ 5000 वर्षाच्या इथल्या सांस्कृतिक संघर्षाचा इतिहास आम्ही वाचलेला आहे त्याचं प्रतिनिधित्व करणारी असते, याचं भान आम्हा काँग्रेसवाल्यांना आहे. जसं वारकरी चळवळीमध्ये त्यांनी संग्राम भंडारे पेरला, तसं ते भाषेच्या अनुषंगानं आता नरेंद्र जाधवांना पेरायला जात आहेत. आमच्यासाठी संग्राम भंडारे आणि नरेंद्र जाधव आम्ही वेगळं समजत नाही. भाषा वेगळी असतील, वय वेगळे असतील, अनुभव वेगळे असतील, पण संग्राम भंडारे ज्या कारणासाठी वारकऱ्यांचे मूळ विचार खोडण्यासाठी पेरलेला आहे तेच इथं महाराष्ट्रामध्ये मराठी संस्कृती, मराठी भाषा आणि मराठी परंपरेचा विच्छेद करण्यासाठी नरेंद्र जाधवांसारख्या माणसांना त्यांनी नेमलेला आहे. या मांदियाळीमध्ये कधी काळी सदानंद मोरे सुद्धा बसलेले आहेत.
आधी सांगायला मला मोकळेपणानं आम्ही सांगतो की ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये 7वी आणि 9वीच्या मराठी भाषेचा इतिहासाचा राज्यशास्त्राचा सिलेबस आणला जात होता बालभारतीमधून, त्यावेळेस जे सदानंद मोरे पुरोगामी व्यासपीठावर असायचे, लोकमान्य ते महात्मा समजावून सांगायचे, तेच सदानंद मोरे इंदिराजी गांधी यांची आणीबाणी सांगत होते, पण बाबरी मस्जिद पाडलेली 9वीच्या आणि 8वीच्या अभ्यासक्रमात सांगत नव्हते. तर अशी माणसं चुकून आमच्याकडून कधी मोठी झाली असतील, स्टेजवर आली असतील, आम्ही त्यांना ओळखायला कमी पडलो असेल, माझ्या काँग्रेस पक्षानं केलेली ती इतिहासातली चूक आज वर्तमानातले आम्ही सगळे काँग्रेसवाले नक्की दुरुस्त करू आणि ती करायची वेळ आहे. रेषेच्या अलीकडचे आणि रेषेच्या पलीकडचे हे दोनच गोष्टी आता बघण्याच्या आहेत. कोण डावा, कोण समाजवादी, कोण दलित, कोण ब्राह्मण, कोण मराठा, कोण ओबीसी, ह्या सगळ्या लाईन ओढायचं काम मी अतिशय गांभीर्यानं शेवटच्या 3 मिनिटात संपवतो की या महाराष्ट्राची ओळख वारकरी संप्रदाय होता, त्याच्यामध्ये RSS वाले घुसवलेले आहेत. या महाराष्ट्राची ओळख हा समतावादी चळवळी होत्या, गोविंद पानसरेंपासून डॉक्टर दाभोळकरांपासून ते सगळ्या पुरोगामी चळवळीला नक्षलवादी म्हणण्यापर्यंत आणि त्यांचे जीव घेण्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. या महाराष्ट्राची ओळख सहकारी अर्थव्यवस्था होती, तर सहकार सम्राट म्हणून चांगलं काम करणाऱ्या सहकार्यातल्या लोकांना फोडून काढण्याचं आणि ते काय तर चोर दरोडेखोर आहेत असं म्हणायचं आणि ज्यांना चोर दरोडेखोर म्हणलो त्यांनाच आपल्या पक्षात घ्यायचं. सहकार महाराष्ट्राची ओळख होती, मोडीत काढला. वारकरी महाराष्ट्राची ओळख आहे, मोडीत काढायचा प्रयत्न चालू आहे. समतावादी चळवळी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणाऱ्या नक्षलवादी म्हणून बदनाम करण्याचं कटकारस्थान आहे. याचाच एक भाग मराठी भाषेतून येणारा जो बाणा आहे, जी लढण्याची प्रेरणा आहे आणि जी स्वतंत्र संस्कृती, स्वतंत्र ओळख आहे, ती मोडण्यासाठी संघ भाजपा प्रयत्न करते. तर वारकऱ्यांमधले RSS वाले, सहकाराला बदनाम करणारे, माझ्या ग्रामीण संस्कृतीला बदनाम करणारे, शिक्षण संस्था काढलेल्यांना, कारखाने काढलेल्यांची बदनामी करणारे आणि मी कारखाना काढत नाही, संस्था काढत नाही म्हणून निर्लज्जपणे सांगणारे, कारखाना काढणारे, संस्था काढणारे हे अर्थव्यवस्था बळकट करतात, बहुजनाच्या पोरांना शिकवतात, हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यांना बदनाम करून जे चोर आहेत त्यांना तुम्ही पावन करतायत. आज सहकारामधले जे चोर होते सगळे बीजेपीमध्ये, वारकरी साधू संतांच्या नावानं संघाची माणसं घुसवलेली आहेत. समतावादी चळवळी फोडून काढण्याचं काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून मराठी भाषेवर आक्रमण करायचं आणि मराठी भाषेमधून जो एक संघर्ष इथपर्यंत आलेला आहे, मराठी भाषेनं गीतेतल्या संस्कृत तत्वज्ञानाशी संघर्ष केला, मराठी भाषेनं आमच्या मुघलांशी संघर्ष केला, मराठी भाषेनं आमच्या निजामाशी सुद्धा संघर्ष केला, मराठी भाषेनं इथल्या ब्राह्मणी साहित्यामध्ये जो विचार पेरलेला होता त्याच्या विरोधात महात्मा ज्योतिबा फुले यांनी संघर्ष केला. तर मराठी ही कुठल्याही हुकुमशहाला भिडणारी आहे, मग ती सांस्कृतिक असो, भाषिक असो की राजकीय असो. मराठी जगणं म्हणजे संघर्ष जगणं, मराठी जगणं म्हणजे स्वाभिमान जगणं आणि संघर्ष आणि स्वाभिमान हे मोडल्याशिवाय संघाचा RSSचा विचार उभा राहू शकत नाही. म्हणून यांचं हे आक्रमण आहे. काँग्रेस पक्ष, आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ आणि राष्ट्रीय पातळीवर राहुलजी गांधी, संघाच्या ह्या सगळ्या रूपांना आम्ही ओळखलेला आहे, ते घेऊन आम्ही तुमच्या समोर येतो. आधीच्या चुकांसाठी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना जाब विचारू नका, आम्हाला त्या मान्य आहेत. इथून पुढे जाण्यासाठी संघाला भांडणाऱ्या सगळ्या लोकांसोबत आम्ही तुमच्या पुढे आहोत, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.